कलेक्टर मॅडम होती, माझे नवरा होता, पोलीस लोक होते, पण ह्यांनी मला कलेक्टरचे केबिनमध्ये घेऊन, दीपा मुधोळ मुंडे मॅडमचे केबिनमध्ये घेऊन माझ्यासोबत.
मी लोकांचे काही प्रश्न घेऊन बीडच्या कलेक्टर ऑफिसला गेलो होतो. त्यावेळी तिथे धनंजय मुंडे यांचा कट्टर मित्र असलेला वाल्मिक कराड देखील उपस्थित होता. त्यावेळेला जवळपास दोन हजार लोक कलेक्टर ऑफिसमध्ये उपस्थित होते. त्या सगळ्यांसमोर वाल्मिक कराडनं मला कलेक्टर दीपा मुधोळ मुंडे यांच्या कॅबिनमध्ये नेलं आणि मला मारहाण केली. कॅबिनमध्ये सीसीटीव्हीही लावण्यात आलेले आहेत. त्यामध्ये ते सगळं कैद देखील झालं आहे. मी एस पी, डी जी या सगळ्यांना विनंती केली आहे की मला सीसीटीव्ही फुटेज द्या, मात्र आजतागायत त्यांनी फुटेज दिलेलं नाही. मुख्यमंत्री फडणवीस यांनाही मी कल्पना दिली होती, मात्र अद्यापही वाल्मिक कराडवर कोणतीच कारवाई झाली नाही. हा सगळा घडलेला प्रकार खूप भयानक होता. ज्या वेळेस हा सर्व प्रकार घडत होता त्यावेळी माझा नवरा धनंजय मुंडे देखील उपस्थित होते. हे सगळं पाहत होते. दोन कवडीचा गुंडा मला मारतो आणि मी सहन करायचं, हा सवाल आहे माझा गृहमंत्र्यांना. माझ्याकडे बोलण्यासारखं बरंच काही आहे. जर मी तोंड उघडलं ना, धनंजय मुंडे सोडा, पंकजा मुंडे यांचं देखील मंत्रिपद धोक्यात येऊ शकेल, असं करुणा मुंडे म्हणाल्या. मुंडे यांच्या या विधानामुळे वाल्मिक कराड आणखी गोत्यात सापडू शकतो. तेव्हा आता तरी करुणा मुंडे यांनी केलेल्या दाव्यानुसार त्या दिवशीच्या सीसीटीव्ही फुटेज पोलीस प्रशासन तपासणार का? आणि करुणा मुंडेंना जर जिल्हाधिकारी कार्यालयात मारहाण होत असताना उपस्थित अधिकारी काय करत होते, हा प्रश्न उपस्थित होतोय. एकूणच करुणा मुंडे यांच्या दाव्यामुळे वाल्मिक कराड याच्या महाभयंकर दहशतीचं आणखी एक उदाहरण पुढे आलंय. Bureau report, Maharashtra news twenty four.